आवाज कुठे? हा, मंगोबा ओविकार मंडळ कोथळी व घुणकी.
थांबा, मी म्हणतो मग. मंगोबा ओविकार मंडळ घुणकी, मंगोबा ओविकार मंडळ कोथळी यांची शाहीर आलेले आहे तिथं वया म्हणाय. यांच्या वया चालवणार आहेत काशीलिंगाच्या दारात.
सांग बिरदेवा कशासाठी यावे तुमच्या मंदिरी, देव पावने मी मानसाच्या अंतरी. थांब थांब देवा जरा, चुकतो आम्ही कुठे तरी, चुकतो आम्ही कुठे तरी. तूच आहे सत्वावरी, मान्य आहेत का ओ बरी, सोयी आणि स्वार्था परी ते उठते ती जीवावरी. लहान थोर उच्च नीच सर्व समान देवा मोर, गर्व करू नका फार, आठवा मुर्शिदाचा विचार. मग राशिदाचा बिरू देवाचा वरदहस्त शिरावर, येळ नको लावू संतो थाप मार डोलावर. सुंदरान ओ बघाव मांडल, सुंदरान बघा मांडल, आरवाडी ओ बघा या गावाला, आरवाडी बघा गावाला. वरसाच्या वय बघा या नेमाला, वरसाच्या बघा नेमाला, पाडव्याच्या ओ बघा या सणाला, लय शोभा बघा देवाला.
ए जातो माझ्या वाटेला वाटेला गा, मायवाच्या गाण्याला गाण्याला गा. ए मायवाच्या गाण्याला गाण्याला गा, लावल्या कतेला कतेला गा. ए अक्का माझी मायवा मायवा गा, बोलायला लागेल्या लागेल्या गा. ए एक वाया बहिणीला बहिणीला गा, एक वाया बहिणीला बहिणीला गा.
एक वाया बहिणीला बहिणीला गा.
राजा हौस या मांजारे गा, मांजारे या कुठे या जरा दावावा. एवढ या बोलताना एवढ या सांगताना,
एवढा सांगताना
काही लागल्या बोलायला.
अक्का माझी मायेवा काय लागल्या बोलायला.
तुझ बाई मांजार पाहिलं पाहिलं.
तुझ्या मागे माझा रे माझा रे गा, काही लागले पायला पायला गा.
काय केलं त्या वेळेला?
मायवा बोलत्या त्या ठिकाण्याला एकवाला.
काही बोलत होती त्या वेळेला?
बाई ग, तुझं मात्र माझं मांजार कुठं राजवंश दिसेना, कुठं गेले माहित आहे का तुला?
एवढ्यात माईवा बोलत होती त्या वेळेला.
एवढं बोलताना मात्र एकवा काही बोलत्या मात्र मायेवाला.
बोलत होती एवढ्यात मायवा त्याच वेळेला.
बाई ग, तुझं मांजार बघायला मला वेळ नाही, माझं मरणाचं काम मला मात्र लागले.
होय. असं बोलत होती त्या मायवाला बरे का.
बोला ह्या लागा बाबा बघावं लागेल्या, सांगा या लागा बाबा बघायला गेल्या.
बोला याला बघाया आता याला गेला, सांगा याला बघाया आता याला गेला.
एवढं बोलताना बाबा एवढं सांगताना एवढं बोलताना बाबा एवढं सांगताना,
एवढं बोलताना एवढं बघा सांगताना
ए हक्क माझी व बाबा बघाय माहेवा, विचार केल्या व केल्या बघाय मनाला.
अक्का माझी वे बघा माये वागिगा विचार केल्या वे बघा मनाला गिगा.
ए मांजराच्या गा बाबा बघाय पायात, मांजराच्या गा बाबा बघाय पायात.
मांजराच्या वे बघा पायात गिगा, मांजराच्या हे बघा पायात गिगा.
ए अन्न पाणी गा लागली बघाय वर जाया, अन्न पाणी गा लागली बघाय वर जाया.
अन्न पाणी या बघा बघाया लागलं या.
काय झालं होतं त्या वेळेला?
काय झालं त्यावेळी ना?
जसं एकवान लागली मायेवाला बोलायला,
एवढ्यात माईवा काय करत होती त्या जाग्याला?
मायेवा लागली एकवाला बोलायला, माय ग माझं राजांचं मांजर कुठं दिसेना,
होय. एवढ्यात माईवा बोलत होती त्या एकवाला बरी का?
कुठं काय गेलंय माहित आहे काय, जरा सांग मला.
एकवा एवढ्यात काय म्हणते माईवाला बरी का?
एवढं बोलताना मात्र एकवा माझं मला काम भरपूर झालंय, तुझं मांजर का हो बघू, तुझं मांजर मला माहित नाही.
काय करत होती त्या वेळेला? असं वा बोलत होती त्या वेळेला.
एवढं बोलताना मात्र मायेवानं जसं ऐकलं तसं मांजराच्या पायात अन्न पाणी वर जायला.
काय केलं बरे का? आणि सोडलं त्या वेळेला बरे का?
एक बघा दिवसा दिवस या झाला,
मग एक दिवस दिवस
एक बघा दिवसा बघा देवा झाला या, दोन बघा दिवसा तीन बघा दिवसा, ए दिवस या झाला या, दिवस या झाला या. मांजराच्या पायात अक्का माझी मायवा,
माझे मायवा बाला म्हणाला
माझी मायवा विचार केली आपल्या माझ्या डिंबाड्या ताप मार डोलाला, हे ताप मार डोलाला कर जागा देवाला.
माझ्या डिंबाड्या मारतार
ए अक्का माझ्या मायेला, अक्का माझ्या मायेला, काय झालं होतं त्या वेळेला?
काय केले बरे का त्या वेळेला?
जसं आका मायवान
हो होय.
मांजराच्या पायात जसं अन्न पाणी वरजलं, एक दिवस झाला, 2 दिवस झालं, 3 दिवस झाले,
काय केले बरे का? एवढ्यात माईबा काय बोलत होती त्या वेळेला?
बाई ग वाईट लागलं वाटायला त्या मांजराच्या पायात.
एवढ्यात माईवान त्या वेळेला
मांजराच्या पायात अन्न पाणी वरजलं,
आणि आणि पाणी सोडलं त्याच वेळेला.
एकवाला वाईट लागलं वाटायला.
एकवा बहीण काय म्हणते त्या जाग्याला?
आपल्या 5 बहिणी 5 देशाला लागल्यात राहायला आणि आपण तर इथं दोघे आहे.
आणि असं बोलत होती त्या वेळेला.
जर मायवाच्या जीवाला बरं वाईट झालं तर
त्याला काय करायचं त्या वेळेला?
माझ्या नशिबाला पातक लागाय नको म्हणून पाची बहिणीला बोलवून घेतलं पाहिजे.
एवढे तर मात्र पाचही बहिणीला
ए लाटोडा या गावचा, लाटोडा या गावचा, आ संतोष या चोपडे, संतोष या चोपडे, ए हैत डिंब घालायला, हैत डिंब घालायला, मागल्या या सुराला, मागल्या या सुराला.
पक्का गावडे.
बघा बघा गावडे प्रकाश या गावडे.
प्रकाश या गावडे.
राम कताळे, राजा राम कताळे. रामच्या सुराला, रामच्या सुराला. पाडव्याच्या सणाला, पाडव्याच्या सणाला. काशी माझ्या लिंगाचे सेवा आलो करायला.
तुझ्या पांढरे कोल्हापूर जिल्ह्यात.
संतोष या पांढरे, संतोष या पांढरे.
कोल्हापूर युट्यूब वाले.
युट्यूब या वाले वा, युट्यूब या वाले वा. अनयाच्या नादात आला आरवाडीला. मंडळाच्या वतीनं आभार या मानाला. मंडळाच्या वतीनं आभार या मानाला. माझ्या डिंबाड्या
मारदार ढोलाना.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
हॅलो, प्रकाश गावडे, ओविकार मंडळ घुणकी, बाळूशाहीर घुणकी, संपत डिंबाडे घुणकी यांचे ओविकार मंडळ आणि वय मंडळ आरवाडी यांचे आभार आहे. चालू करा, चालू करा जरा म्हणा.
चालू करा.
म्हणा की, चालू करा की. या मामा.